100% अनुदान.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री.
खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघाच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्न. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील पदांना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद न केल्यामुळे लातूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक व माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आज 25 मार्च रोजी दुपारी तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. हे आंदोलन लातूर जिल्हा शिक्षक समन्वय संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नितीन शेलुकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. शिक्षक समन्वय संघाचे महाएल्गार आंदोलन केल्यामुळे शासन निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार 52,000 पदांना नागपूरच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीची तरतूद होणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. समाज घडवणाऱ्या शिक्षकांना चला पुढे जाऊया या संकल्पनेतून 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होणे अपेक्षित होते. शिक्षकांची अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. त्यातूनच बीड जिल्ह्यातील धनंजय नागरगोजे या शिक्षकाने आत्महत्या केली. शिवाय नैराश्येतून इतर 4 शिक्षकांचा मृत्यू झाला. शासन 52,000 शिक्षकांची फसवणूक करीत आहे. त्यामुळे लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 1 वाजता तीव्र निदर्शने आंदोलन करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. या आंदोलनामध्ये जिल्हा शिक्षक समन्वय संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक नितीन शेलुकर, गिरीधर तेलंगे, बलभीम जगताप, बळवंत शिंदे, गंगाधर डिघोळे, सुवर्णा हलकुडे, सुनंदा पाटील, अनिता चव्हाण, मीनाक्षी यादव, कमळ काळजापुरे, शीतल रोकडे, कोमल डोंगरगावे आदींसह हजारो शिक्षक बांधव उपस्थित होते.
शासन कसलीही दखल घेत नाही. आता हे अधिवेशन जे आहे ते अधिवेशन सुद्धा जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं ते सुद्धा पूर्णपणे वाया गेलेलं आहे. आम्हाला वाटलं होतं पूर्वनी मागणीत तरी किमान आमच्या मागण्या मान्य होतील, परंतु पूर्वनी मागणीत सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. त्याच्यानंतर अर्थसंकल्पामध्ये तर आमच्या मागण्या मान्य होतील, परंतु त्याही मान्य झाल्या नाहीत. त्याच्यानंतर शासनाला वेळोवेळी वारंवार वेगवेगळे आंदोलनं केले. सहजासहजी शासनानं तोही GR काढला नव्हता. तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी शिक्षकासाठी खूप चांगला निर्णय घेतला. अंमलबजावणी करण्याच्या आधीच निवडणुका लागल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता आज सांगायचं म्हणजे या ठिकाणी हजारो शिक्षक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आत्मदहनाचा आदेश दिलेला आहे, आत्मदहनाचा पूर्ण इशारा शासनाला दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं होतं की 25 तारखेपर्यंत जर आमचं मागणी मान्य नाही झाली, निधीची तरतूद जर नाही झाली तर निश्चितपणे हजारो शिक्षक या ठिकाणी आत्मदहन करतील. परंतु कोणी ऐकायला तयार नाही. शासन कसल्या पद्धतीची दखल घ्यायला तयार नाही. अपूर्वणी मागणीमध्ये सगळ्या मागण्या मान्य होतात तर शिक्षकाचीच मागणी मागं राहते. शिक्षण खातं एक असं आहे की न सांगता त्यांना पेन्शन मंजूर होते, आमदारांना पेन्शन मंजूर होते, परंतु शिक्षकाला काहीही मंजूर होत नाही. कितीही आंदोलन करा, कितीही करा, त्याच्यामुळे वैतागून शिक्षक आता देह सोडायला सुद्धा तयार झालेला आहे, तरी शासन दखल घेत नाहीये. म्हणून या शासनाला विनंती आहे की तात्काळ आजच्या आज राज्यसभेमध्ये आमच्यासाठी निधीची तरतूद करावी, विधानसभेमध्ये निधीची तरतूद करावी आणि निधी तात्काळ वितरित करावा आणि शिक्षकाला न्याय द्यावा.
14 ऑक्टोबर 2024ला तर त्याने प्रत्येक टप्पा 20%, 60, 20ला 40, 40ला 60 आणि 60ला 80 असा देता म्हणाला तरी आपल्याला तो मिळालेला नाही. हा शासन हरामखोर फक्त आपल्या मतदानासाठी घरोघरी फिरला. 63,000 शिक्षकांचे आणि त्याच्या सर्व कुटुंबाचं मतदान त्यानं खाल्लं. लाडकी बहीण म्हणून तिकडं पैसा वळवला, पण शिक्षक जो देशाचा आधारस्तंभ आहे, जो समाज घडवतो, मुलांना घडवतो आणि त्याला पाठीमागं ठेवलं. काय हा अन्याय आहे या शासनाचा? त्याला कुठेतरी तोंडाला काळं फासलं शासनाने. 8 मार्चला महिलांनी त्याला काळं फासायचं सोडून स्वतः तोंडाला काळं फासलं, पण त्याला थोडीही अक्कल आली नाही. एवढा हा शासनानं हरामखोरपणा केलेला आहे. देतो देतो म्हणून आणखी कुठलाही सकारात्मक, कोणती सकारात्मकता? फक्त आमदार खासदार यांना पेन्शन देणं हा सकारात्मकता. शिक्षक कुठं आहे? आज शिक्षकांना आत्मदहन करण्याची वेळ आली आहे.